विश्व हिंदू परिषद बजरंग दल अंतर्गत सद्गुरू सेवा संस्था आयोजित MIDC industry एरियातील विजय मारुती देवस्थान येथे श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठेनिमित्त श्री गणपती पूजा, मूळ मूर्ती अभिषेक, रुद्र अभिषेक, नवग्रह पूजा, होम हवन आदी विधी संपन्न झाले. या पूजेसाठी यंत्रमागधारक संघटनेचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम, मुरलीकृष्ण कैरमकोंडा, नरेंद्र आडम, मारुती वद्दी, रवी इरप्पा दुबास, श्रीशैलम गाजुल आणि तसेच बजरंग दल शहर संयोजक नागेश बंडी, बजरंग दलचे कार्यकर्ते, सद्गुरू सेवा संस्थेचे पदाधिकारी व तसेच MIDC industry एरियाचे आदी उद्योजक उपस्थित होते. या प्रसंगी महेश गाजुल, आकाश आडकी, अमर एलगेटी, राजेश कळसकर, विनोद दोमा, ऋषिकेश इगे, बालाजी दुबासी, अरविंद माणेकरी, प्रवीण चरकुपल्ली, गुरुपाद उर्चन, बालकृष्णन पल्ली, बालाजी मोमुल, व्यंकटेश अंबट, बालाजी मंचाल, राहुल एलगेटी व आदी मान्यवर उपस्थित होते.
माझं नाव नागेश प्रभाकर बंडी, बजरंग दल शहर संयोजक. आपण गेल्या 500 वर्षापूर्वी जे अयोध्या राम मंदिराचं संघर्ष झालेलं आहे, त्यात अनेक जण बलिदान दिलेत या अयोध्या राम मंदिरासाठी. आज ते कुठेतर मंदिर उभे राहतं आहे, तरी भारतातील सर्व नागरिकांनी व भारतातील सर्व मठमंदिरात आज त्यांचं अयोध्या राम मंदिराचं प्राणप्रतिष्ठान होत आहे. तरी आम्ही सोलापूर जिल्ह्यात सद्गुरू सेवा संस्था या माध्यमातून आज आम्ही होमोन पूजा, नवग्रह पूजा, मूलमूर्ती अभिषेक, रुद्राभिषेक आणि महाप्रसाद या कार्यक्रम आम्ही करत आहोत. तरी सगळ्या लोकांना सांगू इच्छितो की अयोध्या राम मंदिरासाठी अनेक लोक जीव दिलेला आहे, तरी या मंदिराचं अनेक ठिकाणी साजरा व्हायला पाहिजे आणि भारत सोडून अजून 160 देशात या कार्यक्रम होत आहे. तरी सर्व नागरिकांना मी सांगू इच्छितो, संध्याकाळी दीपोत्सव कार्यक्रम आणि आपल्या भारतातील जेवढे बी घरं आहेत हिंदूचे, तिथं दीपोत्सव कार्यक्रम, दीप लावायचा, दिवाळी साजरा आपण कसं करतोय त्या पद्धतीने साजरा अनेक ठिकाणी करावी, एवढंच नम्र विनंती. जय श्रीराम, जय गोमाता.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
इदमग्ने पवमानाय इदं मम. ओम भूर्भुवस्व अग्निऋषि पवमान पांचजन्य पुरोहितः तमीमहे महागयं स्वाहा. इदमग्ने पवमानाय इदं मम.
दशरथाय विद्महे श्रीराम जय राम जय जय राम.
कुमती ओम जय जगदीश हरे.
श्रीराम.
हा मिनिटं.